हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी बनवणार आहे Veg dalcha आणि जिरा राईस. कारण आम्ही बाहेर गेलो होतो आणि वाजले होते 9 आणि मग म्हटलं फटाफट आता काय बनवता येईल, म्हणून म्हटलं आज ना दालचा बनवूया. कारण आता हे नॉनव्हेजचं बंद झाल्यापासून खूप प्रश्न पडतो भाज्यांना काय बनवायचं. कारण नॉनव्हेजचा आपण एक टाईम जरी स्वयंपाक केला तरी आपल्याला तो 2 टाईम होतो, म्हणजे सकाळी केला तरी आपण संध्याकाळी खाऊ शकतो. पण व्हेजमध्ये तसं नाही, दोन्ही वेळेला वेगवेगळे पदार्थ खावे वाटतात. मग म्हटलं चला आज दालचाच बनवूया. नॉनव्हेजचा सुद्धा छान होतं, पण त्यावेळी छान व्हेजचा होतं. तसं की तुम्हाला माहितीच आहे, युगला आणि ह्यांना नॉनव्हेज आवडत नाही आणि सावीला मला आवडतं, तर आम्ही आता ॲडजस्ट करतो एवढ्या महिन्याभर. त्याच्यानंतर मी मस्त असं पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये जिरा राईस करणार होते, कारण नको म्हटलं कुकरला भाज्या वगैरे लावून घेऊया आणि पातेल्यामध्ये छान पटकन शिजेल वाफेवरती. मग मी म्हटलं इथं अगोदर तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे आणि लवंग मिरी टाकले, तमालपत्र टाकलं आणि स्वच्छ बिर्याणीचे तांदूळ धुवून टाकले. त्याच्यानंतर मी इथं तुरीची डाळ, मसुरीची डाळ, भोपळा, चुका आणि पुदिना घेतलं होतं. त्याच्यानंतर इथं भातामध्ये मीठ घातलं. मीठ भरपूर घालत जावा भातामध्ये, कारण जरी भाजीत जरी मीठ कमी असेल ना तरी एक वेळ आपण टाकू शकतो, पण भातामध्ये मीठ कमी पडलं ना तर एवढं छान लागत नाही. त्याच्यानंतर ज्यांना बिर्याणीचा एव्हरेस्ट मसाला आवडतो ना त्यांनी यामध्ये मिक्स केला तरी चालेल, मला आवडतो म्हणून मी ॲड केलेला आहे. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो बिर्याणी एव्हरेस्ट मसाल्याचं. थोडंसं अर्धा चमचा टाकलं ना की त्याला एक वेगळी चव येते भाताला. मग इथं मी गरम पाणी टाकले जेणेकरून पटकन भात शिजेल. जसं की मी तुम्हाला म्हणलं 9 वाजून गेल्या होत्या आणि मला टेन्शन आलं होतं, म्हटलं चला फटाफट बनवून घेऊया. इथं भात मी रेडी करून घेतला. त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतली, गरम मसाला, धना पावडर घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ टाकलेली आहे. त्याच्यानंतर चुका पुदिना स्वच्छ पाण्यात भिजत घातलेला आहे आणि ते सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्येच आपल्याला भोपळा टाकायचा आहे चिरलेला. मग ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलं आहे कुकरला आणि कुकरला एकच शिट्टी करायची, जास्त नाही करायची, कारण खूप जास्त गाळ होतो लगेचच, त्याचा एवढं दिसून येत नाही. आणि इथं एक शिट्टी केली, एक शिट्टी करून घ्यायची आहे. तोपर्यंत मी इथं बाकीची तयारी करून घेणार आहे. आणि आजचं हे शूट आहे ना ते सगळं युगने केलेलं आहे, कारण मी जसं की तुम्हाला म्हटलं की मला फोन ठेवायला खूप जास्त प्रॉब्लेम येतो आणि जे माझं पहिलं स्टँड होतं ना ते सुद्धा तुटलेलं आहे, तर मला आता नवीन स्टँड मागवायचं आहे. तर मी जेव्हा ते मागवेन ना तेव्हा तुमच्यासोबत नक्की लिंक शेअर करेन. मग त्याच्यानंतर मी इथं सगळं तयारी करून घेतली आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये भात पण हलवून घेतला आहे साईडला. तुम्हाला दिसतच असेल इथं युगचं चाललं आहे हलवा हलवी नुसतं मोबाईल, तो काही व्यवस्थित पकडत नव्हता, तरी पण त्याच्याच्याने जेवढं होईल तेवढं त्यांनी केलेलं आहे शूट आणि तेच खूप आहे माझ्यासाठी. त्याच्यानंतर इथं मी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. मिरची आपल्याला वाटायची नाही, चिरून घ्यायची आहे. मग मी इथं कढईमध्ये जिरे, मोहरी आणि लसूणची फोडणी देऊन घेणार आहे. त्याच्या अगोदर मी तेल टाकलं होतं ना, त्यामध्ये म्हटलं थोडंसं पापड तळून घ्यावेत आणि त्याच तेलामध्ये भाजी करून घ्यावी. मग इथं फटाफट भांडे लावून घेतले. आणि भांडे लावायचं तुम्ही खूप जास्त ब्लॉगमध्ये बघितलं असेल की युग आणि सावी मला नेहमी न मदत करतात, कारण कपडे घडी घालणे आणि भांडे पालते घालणे हे सगळ्यात कंटाळवाणी कामं आहेत माझी. मला खूप जास्त आळस येतो ह्या कामांना, मला अजिबात आवडत नाहीत ही दोन कामं. त्यावेळेला युग आणि सावी मला मदत करतात. सावीने जरी नसेल ना तरी युग येतोच भांड्यांचा आवाज ऐकून मला मदत करायला. मग इथं युगने भांडे लावून घेतले. आणि जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलं की आपल्याला वॉच टाईम कमी पडत आहे, तर जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करत जावा. ज्यांना म्हणजे रेसिपी माझ्या आवडतात ना त्यांनी नक्की व्हिडिओ शेअर करत जावा एकमेकांना, तरच माझ्या व्हिडिओचा वॉच टाईम म्हणजे व्ह्यूज वाढणार आहेत आणि त्यातूनच वॉच टाईम कंप्लीट होईन आपला लवकरात लवकर. आणि मग तेव्हा कुठं आपल्या चॅनलला थोडासा ग्रो येईल आणि मॉनिटायझेशनसाठी होईल. तर लवकरात लवकर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि तुम्ही ना शेअर करत जावा व्हिडिओ. त्याच्यानंतर इथं चिऊ आलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल थोडंसं तिच्यात, तिला माहीतच नव्हतं व्हिडिओ चालू आहे ते. म्हटले मला कट कर, मी म्हटलं नाही राहू दे. असंच होतं प्रत्येक वेळेला, मी ज्या ज्या वेळेला व्हिडिओ शूट करते ना त्यावेळेला इतर जर कोण आले ना तर ते म्हणतात की आम्हाला नको घेऊ, आम्हाला नको घेऊ. अरे वेगळं काय आहे ह्याच्यात, तेव्हा आपण वेगळं काय बनवतोय का? तर खूप जणांना असं वाटतं की आम्हाला नको, आम्हाला नको. आणि त्याच्यामुळं मग माझा व्हिडिओचं मूडच जातो बनवायचं कधी कधी, मग मला बनवूच वाटत नाहीत व्हिडिओ. मग चला असू द्या, ठीक आहे. मग आता इथं पुढं मी इथून पुढं मी आता यामध्ये कढईमध्ये जिरे, मोहरी आणि हळदीची फोडणी दिलेली आहे, हिंग घातलेला आहे. हिंगसुद्धा घालायचं आहे आपल्याला, जे की खूप म्हणजे आरोग्यदायी असतं म्हणतात ते. आणि मी इथं हिंग घालून घेतले. त्यानंतर कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि त्यामुळे पहिल्यांदा यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घातलेली आहे. ते छान असं परतून घ्यायचं आहे. मग इथं मी छान असं परतून घेतल्यानंतर म्हणलं अगोदर किचन कट्टा क्लीन करून घ्यावा, कारण खूप भाज्या वगैरे चिरलेला खूप राडा झाला होता आणि मला लगेच क्लीन करायला आवडतं, मग ते ठेवू वाटत नाही अजिबात. मग इथं यामध्ये मी जरा गरम मसाला ॲड केला आणि इथं फटाफट मग म्हटलं आता चला किचन कट्टा आवरून घेऊया.
आणि छान असं परतून घेतलं.
युग तर चाललं होतं की बस झालं ना मम्मा, बस झालं मम्मा, त्याला कंटाळा आला होता. मग म्हटलं ठेव राहू दे. मग मी माझ्या रिस्कवरती पुन्हा चमच्यांच्या स्टँडवरती फोन ठेवला. म्हटलं जे होईन ते होईन आता, म्हटलं काही खरं नाही आहे. आणि मग ह्यामध्ये ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर चिरून घालायची आहे. म्हणजे काय काय जण पुदिन्याबरोबरच चिरून शिजवतात, पण मी म्हटलं नको आपण वरतून घालूया म्हटलं. मग इथं मी पुदिन्यामध्ये आता पुदिन्यामध्येच मध्ये भाजीमध्ये आता कोथिंबीर घालणार आहे आणि छान असं परतून घेणार आहे हे सगळं. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बघालच की मी इथं कुकरची शिट्टी काढून घेते आणि तोपर्यंत त्याला चांगली कांद्या टोमॅटोला एक वाफ करून घेते, कारण उशीर झाला होता, मला खूप टेन्शन आलं होतं. 9:30 वाजतच आल्या होत्या. सारखं माझं घड्याळ बघायचं चाललं होतं, जे की समोर तिथं मी घड्याळ लावलेलं आहे, तुम्हाला दिसत नसेल आता.
मग यामध्ये छान अशा भाज्या शिजल्या होत्या म्हणून माझं टेन्शन गेलं. मग मी पटकन त्यामध्ये टाकलं, थोडंसं गरम पाणी गेलं अजून. आणि गरम पाणी ॲड केलं ना पटकन उकळी येते, म्हणून गरमच पाणी वापरायचं, गार पाणी वापरायचंच नाही भाज्यांना किंवा भाताला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप साधी सोपी बनवलेली आहे, जास्त काहीच वापरलेलं नाही आहे. तुम्ही नक्की वापरून बघा, सॉरी नक्की करून बघा एकदा. आज काय व्हायला लागले काय माहिती, बोलताना सगळं कन्फ्युजनच व्हायला लागले माझं. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा घरी एकदा ट्राय, कारण खूप जास्त काही लागत नाही, फक्त भोपळा आणि चुका असला की बास होते. पुदिना तुम्ही ॲडिशनल टाकू शकता किंवा फ्लेवरसाठी, आणि ते तर असतात आपल्याला भेटतात. एका ठिकाणी भाजी घ्यायला गेले की 4 भाज्या आपल्याला भेटतात. ह्यामध्ये ना माझ्याकडनं चुकून स्टिकर पडलेलं मला दिसलेलं आहे, तुम्हाला सुद्धा दिसलंच असेल. जो की मी नवीन चमचा वापरला ना त्याचा मी घासलं होतं तर ते निघलं नव्हतं, मग ते मी काढून घेतलं पटकन. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा घरी आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग. आणि नेक्स्ट व्लॉग आपला रक्षाबंधनचा येणार आहे, तर तो बघायला विसरू नका. आणि तुम्हाला मी फायनल आता दाखवते एकदा जिरा राईस. आणि जसं की मी तुम्हाला म्हणलं मागच्या व्लॉगमध्ये की आपल्याला वॉच टाईम लवकरात लवकर कंप्लीट करायचा आहे, त्यासाठी मला सपोर्ट करा तुम्ही सगळेजण. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा. तर आता इथं आपलं फायनल झालेलं आहे, मी कलर टाकून घेतला आहे मस्त असा. आणि युगला म्हणलं एकदा शूट घे छान असं जिरा राईस आणि दालच्याचं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे आपला, कारण रक्षाबंधनचा आहे. आणि इथं युगने माझा व्लॉग जसं की मी तुम्हाला सांगितलं सगळा शूट केलेला आहे आणि मोठा झाला आहे आता युग, सगळं करायला लागला आहे, पण त्याला कंटाळा येतो व्लॉग शूट करायचा. तर चला मग बाय बाय, भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये.